लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल 23 नोव्हेंबरला जाहीर झाला. यावेळी महायुतीला बहुमत मिळाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र fadnvis हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि राज्यात fadnvis सरकार स्थापन झालं. मात्र यानंतर राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. अशातच राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार कधी आणि कुठे होणार याबद्दलची अपडेट आता समोर आली आहे. येत्या 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता नागपूरमध्ये नव्या सरकारमधील मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी पार पडेल. येत्या 16 डिसेंबरपासून सरकारचे हिवाळी अधिवेशन नागपुरात पार पडणार आहे. त्यापूर्वी 15 डिसेंबरला सायंकाळी 4 वाजता मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. यासोबतच महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला निश्चित झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे. भाजपचे 21, shivsena चे 13 तर राष्ट्रवादीचे 9 मंत्री शपथ घेतील अशी माहिती समोर येत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.